नमस्कार, श्री Swami Samarth. नवरात्रीत अखंड दिवा लावताय, दिवा विझू नये यासाठी 8 टिप्स. दिवा अखंड तेवत राहील. नवरात्रीचा अखंड दिवा लावलाय, दिवा विझू नये यासाठी टिप्स. दिवा अखंड तेवत राहील. नवरात्र सुरू होण्यास आता काही मोजकेच दिवस बाकी आहेत. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. यासोबत काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात. या दिव्यात नवरात्रीचे 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण 9 दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते. नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत 9 दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिपचा वापर करू शकतो. या टिपचा वापर करून नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा विझून न देता तेवत ठेवण्यास मदत होईल. नवरात्रीत अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? 1. अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यातच ज्योत लावावी. 2. अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळाच्या तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल तूप घालावे. 3. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर कधी रक्षासूत्राचा वापर केला जातो. तर कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. 4. दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदूळ दाणे घालावे. या तांदळाच्या दाण्यामुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेसे प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, यामुळे दिवा विझत नाही. 5. दिवा लावण्यानंतर तो त्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहत नाही. 6. अखंड दिवा वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे. 7. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्या, यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर काढावी, यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात लहान असेल तर ती पटकन विझत नाही. या उलट वात विशेष लक्ष देणे गरजेचे असते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे 9 दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापुराची एक वडी घालावी. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग आणि चिमूटभर हळद घालावी. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.